नमस्कार, kokani thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मस्त कडकडीत पडलेली थंडी आणि कुळथाचं पिठलं आणि गरमागरम भाकरी हे कॉम्बिनेशनच काही वेगळं आहे. चवीला तर उत्तम आहेच, आरोग्यासाठी सुद्धा अतिशय पौष्टिक. तर अशा प्रकारचा साधासुधा पण कोकणी पाहुणचार म्हणजे एक प्रकारचं स्वर्गसुखच. अगदी सोपी आणि झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. तर या इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, मिरच्या घेतल्यात हिरव्या, लसूण ठेचून घेतले, मोहरी, हळद, वरून घालण्यासाठी ओलं खोबरं, कोथिंबीर आणि कुळथाचं पीठ घेतलं आहे. तर कुळथाचं पीठ हे मी रेडीमेड आणलं आहे. प्रत्येक माणसासाठी 1 ते 1.5 चमचा असं पीठ आपल्याला घ्यायचं आहे. पिठलं जास्त आवडत असेल तर प्रमाण जास्त केलं तरी चालेल आणि घट्ट हवं असेल तर कदाचित पीठ अजून तुम्हाला घ्यावं लागेल. मी हे भाकरीबरोबर खाण्यासाठी करणार आहे, त्याच्यामुळे कन्सिस्टन्सी बऱ्यापैकी घट्टच आहे. आणि आता हे जे पीठ आपण घेतलं आहे त्याच्यामध्ये पाणी घालून याच्या गुठळ्या सर्व विरघळून घ्यायच्या आहेत. अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. असं केल्यामुळे काय होतं तर जेव्हा आपण पिठलं करण्यासाठी उकळलेल्या पाण्यामध्ये जेव्हा हे पीठ घालतो, डायरेक्ट घातलं तर गुठळ्या होतात आणि पिठलं असं एकजीव किंवा एकसंध होत नाही. त्यामुळे आधीच पाणी घालून व्यवस्थित एकजीव करून गुठळ्या मोडून घेतल्या आणि त्यानंतर जर आपण याची फोडणी केली तर पिठलं अगदी व्यवस्थित होतं, त्याच्या गुठळ्या होत नाहीत. तर व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे दाखवते त्याप्रमाणे गुठळ्या मोडून घ्यायच्या. पाणी काही जास्त लागत नाही आणि जास्त लागलं तरी देखील काही हरकत नाही. घट्ट हवं असेल तर आटवू शकतो आणि अजून जास्त हवं असेल म्हणजे पातळ हवं असेल पिठलं तर पाणी वाढवू शकतो. तर कुळथाचं पीठ बनवायला पण सोपं आहे. मी याचा व्हिडिओसुद्धा नक्की पोस्ट करेन. आवश्यक असल्यास पाणी वाढवून व्यवस्थित गुठळ्या मोडून झाल्या की एक 5 ते 7 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे तोपर्यंत आपलं फोडणीसुद्धा तयार होईल आणि पीठसुद्धा व्यवस्थित मुरेल. कुठल्या गुठळ्या ज्या मोडत नाहीत त्यासुद्धा व्यवस्थित मुरल्या जातात आणि पीठ मग एकसंध होऊन जाईल. आता पुढच्या प्रोसेससाठी इथे मी एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण मोहरी घालून घ्यायची. मोहरी व्यवस्थित तडतडली की त्यामध्ये मिरची आणि लसूण घालून घ्यायची आहे आणि मिरची आणि लसूण जी आहे ती व्यवस्थित परतून घ्यायची या तेलामध्ये. लसणीचा रंग बदलला पाहिजे, म्हणजे नुसती खायलासुद्धा छान लागते आणि तेलामध्ये सुद्धा लसणीचा सगळा फ्लेवर उतरल्यामुळे पिठल्याला छान चव येते. तर लसणीला गुलाबी रंग आला की त्याच्यामध्ये आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. अगदी डार्क ब्राऊन वगैरे नाही झाला तरी चालेल, पण बऱ्यापैकी कांदा शिजला पाहिजे, म्हणजे पिठल्यामध्ये पण कचकच लागत नाही.
कांदा नको असेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल, पण कांद्यामुळे एक विशिष्ट चव पण येते पिठल्याला, त्याच्यामुळे शक्यतो कांदा घातला तर बरं होईल. आता कांदा व्यवस्थित परतून झाला की त्यामध्ये एक अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. आपण इथे मिरचीचा वापर केला आहे, त्याच्यामुळे मसाला वगैरे नाही वापरत आहे. तुम्हाला मिरची नको असेल तर तुम्ही मसाला देखील वापरू शकता, पण मिरचीमुळे परत खरंच पिठल्याला एक छान चव येते. मिरचीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे, किती तिखट किती कमी तिखट हवं आहे त्यानुसार. आता इथे कांदा वगैरे सगळं परतून झालं की त्याच्यामध्ये मी 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून घेते. तर पिठल्याची कन्सिस्टन्सी किती हवे त्यावर पाण्याचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. भाताबरोबर खायचं असेल तर पाणी जास्त घालायला लागेल, भाकरीबरोबर खाणार असाल तर पिठलं थोडं घट्टच चांगलं लागतं, त्यामुळे पाणी कमी जाईल. इथे पाणी घालून झाल्यावर मी अंदाजानेच मीठ घालून घेते आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि यामध्येच थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. असं पाणी उकळताना कोथिंबीर घातली की कोथिंबीरीची जी चव आहे ती पाण्यामध्ये उतरते आणि पिठल्याला चव येते कोथिंबीरीची सुद्धा. व्यवस्थित उकळी काढून घ्यायची आहे पाण्याला आणि उकळी आली की त्यामध्ये जे आपण भिजवलेलं पीठ आहे कुळथाचं ते याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर हे मिक्स करताना ढवळायचं आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या होत नाहीत किंवा खाली लागत नाही. तर आता तुम्ही बघू शकता पिठलं जे आहे ते पिठूळ दिसतंय, म्हणजे असा त्याला खरखरीतपणा दिसण्यात सुद्धा जाणवतोय. तर जसं जसं पिठलं शिजेल आणि आटत जाईल तसं तसं या पिठाला एक प्रकारची चकाकी येते, म्हणजे ग्लॉसी होतं. त्यावेळेस समजायचं की आपलं पिठलं तयार झालेलं आहे. आणि मध्ये मध्ये ढवळत राहायचं, म्हणजे खाली चिकटत नाही. याच्यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर किंचितशी साखरसुद्धा तुम्ही घालू शकता. मला नाही आवडत त्याच्यामुळे मी नाही घातली आहे. हळूहळू तुम्ही बघू शकता पिठलं हे घट्ट होत चाललं आहे. तर आता हे पिठलं बऱ्यापैकी एक 50% शिजलेलं आहे. या वेळेला आपण याच्यामध्ये कोकम घालून घ्यायचं. कोकम आधी घातलं तर कोकमाचा आंबटपणा अति उतरतो, त्याच्यामुळे या स्टेजला घातलं आणि एक उकळी आली की कोकमाचा पण अगदी व्यवस्थित फ्लेवर त्याच्यामध्ये येईल आणि अति आंबट वगैरे होणार नाही. तर कुळथाच्या पिठल्यामध्ये कोकम हे आवर्जून घातलं जातं, एक म्हणजे चवीसाठी आणि कुळथामुळे थोडं पित्त वाढतं त्याच्यामुळे सुद्धा कोकम घातलं जातं. तर तुम्ही बघू शकता आता पिठलं घट्ट पण झालेलं आहे आणि त्याला जसं म्हटलं शिजत जाईल तशी चकाकी येते, तशी चकाकीसुद्धा आलेली आहे. खमंग वास येतोय. तर अशा प्रकारे आपलं पिठलं तयार झालेलं आहे. भाकरीबरोबर खायचं आहे म्हणून मी घट्ट ठेवलं आहे.
भातावर खायचं असेल तर तुम्ही अजून पाणी वाढवू शकता याच्यामध्ये. मिठाचं प्रमाण काही कमी जास्त वगैरे असेल तर आत्ताच घालून घ्या. पिठलं शिजलं की त्यामध्ये ओला खोवलेला नारळ आणि हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आणि हे सर्व एकजीव करून घ्यायचं. तर अशा प्रकारे अगदी सोप्यात सोपं आणि अगदी कमी वेळेत होणारं असं कुळथाचं पिठलं तयार आहे. तांदळाच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर अप्रतिम लागतं. भाताबरोबर खाऊ शकता आणि थंडीमध्ये तर उत्तम पर्याय आहे, चविष्ट असा आणि पौष्टिक असा सुद्धा. तर अशा प्रकारे कुळथाचं पिठलं तुम्ही नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या कोकणी थाट या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.